एके दिवशी मला थोडासा एका अधिकाऱ्याचा फोन आला. तर या अधिकाऱ्यांनी थेट त्याचं नाव घेऊन मला सांगितलं की तो करप्ट आहे आणि त्याच्याविरुद्ध ॲक्शन घ्या. काहीसा चिडल्यासारखा तो अधिकारी मला म्हणला की त्याला करा सस्पेंड, निलंबित, आणि नाही तर, असा त्याचा सगळा टोन आणि इत्यादी होता. मला लक्षात आलं की इस दाल में कुछ काला है. काही दिवसांनी मला संबंधित मंत्री महोदयांचा फोन आला. मला उपसचिवांनी सांगितलं की तुम्हाला लटकवण्यासाठीची ही योजना आहे. त्यांनी तोडलं मध्ये आणि मला म्हटले ते जास्ती काही नको, त्याला निलंबित करणार का तेवढं सांगा. असं त्यांनी दुसऱ्यांदा म्हणल्यावर मग मी सांगितलं नाही निलंबित करणार. सदसद विवेक बुद्धी हे प्रशासन चालवतानाचं सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचं असं आद्य तत्त्व आहे. प्रशासन सांभाळताना सदसद विवेक बुद्धी, Conscience, असं एक अत्यंत महत्त्वाचं तत्त्व आहे. प्रशासनाची एक एकूण राज्यघटना, कायदे, कार्यपद्धती, नियम, उपनियम अशी मिळून सगळी एक नीट व्यवस्था ठरलेली आहे आणि त्या व्यवस्थेनुसार काम करणं प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याचं काम आहे. असे उदाहरणार्थ I A S अधिकाऱ्याला लागू असतात All India Civil Service Rule आणि राज्याच्या अधिकाऱ्यांनाही समकक्ष राज्याचे, उदाहरणार्थ महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिस रूल. मुद्दा हा आहे की त्यांच्यामध्ये एक तत्त्व असतं, All government servants shall obey orders under one's own conscience, की शासकीय कर्मचारी अधिकारी आदेशांचं पालन करतील स्वतःच्या सदसद विवेक बुद्धीस अनुसरून. फार महत्त्वाचा अर्थ आहे याला. एकूण शासन व्यवस्था, तिची राज्यघटना, कायद्याची नीट चौकट आणि शासन व्यवस्थेची म्हणून जी रचना आहे त्यामध्ये अर्थातच वरिष्ठांकडनं किंवा शासन या व्यवस्थेकडनं येणाऱ्या आदेशांचं पालन करणे हे शासकीय कर्मचारी अधिकाऱ्याचं कर्तव्य आहे. तरी ते पालन त्यांनी त्याच्या सदसद विवेक बुद्धीस अनुसरून करायचं आहे. फार मोठा त्याला अर्थ हा आहे की सगळी एखादी गोष्ट वरवर पाहता राज्यघटना, कायदा, नियम सगळ्याच्या चौकटीत बसतंय, पण हे करणं माझ्या Conscience, माझी सदसद विवेकबुद्धीच्या विरुद्ध आहे, तर शासकीय अधिकारी ते करायला, तो आदेश मानायला नाही म्हणू शकतो. फक्त अर्थातच ते म्हणण्याचे गट्स पाहिजेत आणि तसं म्हणलं आणि भूमिका घेतली तर त्यानंतर किंमत मोजायची तयारी असली पाहिजे. मला दहा वर्षाच्या सेवेत तसा आनंद आहे की तऱ्हातऱ्हांचे जे काही भलेबुरे अनुभव असतील, काही वेळा राजकीय किंवा प्रशासकीयसुद्धा वरिष्ठांचे भलेबुरे हुकूम असोत, म्हणायचं झालं तर त्याला ढवळाढवळ शब्द वापरता येईल, पण मी हे करणार नाही कारण ते माझ्या सदसद विवेक बुद्धीला पटत नाही असं प्रत्यक्ष म्हणायची माझ्यावर वेळ आली नाही. खूप त्याच्या जवळ गेलो आणि तरीसुद्धा प्रत्यक्ष हे Conscience प्रिन्सिपल वापरायची वेळ आली नाही. तर जे मला करता आलं ते राज्यघटना कायद्याच्या चौकटीत, पण खूप जवळ गेलो असा हा किस्सा आहे. जिल्हा परिषदेचं रत्नागिरीला जसं प्रशासक या नात्याने असं मध्यवर्ती साक्षरता शिक्षण हा ठेवून आणि थेट गाव पातळीपर्यंतच्या लोकांच्या सहभागातून गावातल्याही सर्व विकासाच्या योजनांना चालना देण्याला एक छान गती आली, एक काम करायला विलक्षण आनंद वाटत होता. मला याचाही आनंद आहे की मला अशा काळात जिल्हा परिषदेचा प्रशासक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी होता आलं की जेव्हा त्यावेळचे मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक स्वतः पुढाकार घेऊन या पंचायत राज योजना, पंचायत राज व्यवस्था बळकट व्हाव्यात, खऱ्या अर्थाने लोकशाही विकेंद्रीकरण व्हावं, खऱ्या अर्थाने पंचायती म्हणजे गा ग्रामसभाही बळकट व्हाव्यात, पंचायत समिती म्हणजे तालुका आणि जिल्हा परिषद म्हणजे ही जी त्रिस्तरीय पंचायत राज यंत्रणा आहे तर ती अशी एक सुनिश्चित दिशा धरून आणि स्वतः मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांनी पुढाकार घेऊन त्याला एक दिशा देणं सुरू केलं होतं तो काळ आहे. माझ्या म्हणण्यातला आनंद आहे की देशामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा देऊन त्यांचं घटनात्मक स्थान वर नेणाऱ्या ज्या घटना दुरुस्ती आहेत त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरावी.
त्याच्या आधी महाराष्ट्राने ही पावलं टाकली. मला या गोष्टीचा आनंद आहे. जसा त्या प्रशासनामध्ये मी असण्याच्या वर्षांमध्येच आणि या जिल्हा परिषदेचा प्रशासक असताना देशातलं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे महिला धोरण आखणारं, त्यानुसार महिला आयोग स्थापन करणारं, त्यानुसार प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये महिला आणि बालकल्याण समिती स्थापन करणारं आणि जिल्हा परिषदेच्या अर्थसंकल्पामध्ये नेमकी दिशा धरून महिलांच्या विकासासाठी किमान पंधरा टक्के तरतूद करणे, ह्या सगळं करणारं महाराष्ट्र देशामधलं पहिलं राज्य आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे की हे होत होतं तेव्हा मी जिल्हा परिषदेचा प्रशासक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी होतो. ही पुढची पावलं आहेत खूप. तशी त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने जे स्थानिक स्वराज्य संस्थांचं घटनात्मक स्थान बळकट केलं देशात, त्याच्या आधी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारने आणि त्यामागची अर्थातच एक राजकीय इच्छाशक्तीची दिशा स्वतः मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांची होती. त्यावेळेला पंचायत राज समिती या नावानी राज्य सरकारला सादर झालेला एक अहवाल खूप गाजला होता. त्याचे अध्यक्ष होते सांगलीचे शांतिनिकेतन नावाची फार छान शिक्षण संस्था चालवणारे अतिशय अभ्यासू, मी म्हणेन सात्विक असे आमदार पी बी पाटील. तर या पंचायत राज समितीलाही नाव पडून गेलंय पाटील कमिटी रिपोर्ट. तो मी रत्नागिरी जिल्हा परिषदेचा कारभार करताना मुळातून वाचला. मला तर वाटलं की एखादं प्रतिभाशाली काव्य असतं किंवा अत्यंत प्रतिभाशाली लेखन असतं, तसा हा अहवाल आहे. महाराष्ट्राची ही जी दूरदृष्टी आहे, देशामधली योग्य गोष्ट पहिल्यांदा करण्याची आणि त्या करण्याच्या द्वारा देशाला दिशा आणि नेतृत्व देण्याची, ती त्यामध्ये होती. अशा या काळामध्ये मी जिल्हा परिषदेचा प्रशासक होतो. मी प्रशासक होतो तेव्हाची एक वस्तुस्थिती आहे की लोकनियुक्त बॉडी नव्हती. रत्नागिरी जिल्हा जेव्हा एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये विभाजित होऊन सिंधुदुर्ग जिल्हा वेगळा झाला, त्यावेळेला जिल्हा परिषदेची लोकनियुक्त बॉडी आपोआप बरखास्त झाली.
एक प्रकारे लोकशाही विकेंद्रीकरण या संकल्पनेचं दुर्दैव म्हणावं लागेल की त्या एकोणऐंशी सालापासनं ते मी प्रशासक होतो ते एक्क्याण्णव ब्याण्णव साल या काळामध्ये महाराष्ट्रातसुद्धा जिल्हा परिषदांच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच झाल्या नव्हत्या. संपूर्ण देशाचा आढावा घेतला तर एक असं मानलं जातं की या पंचायत राज यंत्रणांची तुलनेने अधिक चांगली अंमलबजावणी महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यात झाली आहे, जशी सहकार चळवळ. तरी पण प्रत्यक्ष मी एक्क्याण्णव ब्याण्णवमध्ये जिल्हा परिषदेचा प्रशासक असताना आधी लोकनियुक्त बॉडी नव्हती, नंतर निवडणुका झाल्या आणि आली, ती काहीशी एक माझ्या पदाची ट्रॅजेडी आहे, पण ती गोष्ट नंतर. इकडे हातात असलेले सर्व अधिकार वापरून प्रशासनाच्या जनांचा प्रवाहाला एक प्रचंड आकार देणे आणि असा तो एक जगन्नाथाचा रथ विकासालाही नेहमी दिली जाणारी दुसरी आणखी एक फार छान उपमा आहे की त्याला प्रत्येकाने आपली शक्ती लावायची असते तेव्हा तो विकासाचा जगन्नाथाचा रथ पुढे जातो. ते सर्व मी एन्जॉय करत होतो आणि वेळोवेळी ग्रामपंचायतींना प्रत्यक्ष भेट द्यायची असते, कामकाज पाहायचं असतं, पाहणी करायची असते, त्यानुसार असेल तर अहवाल करून सुधारणेसाठीच्या सूचना सांगायच्या असतात. आपल्या समाजाचं जे एकूण चित्र आहे त्यामध्ये तुलनेने कोकणातला माणूस अधिक निर्भय आहे. तसा तो सरकारी अधिकाऱ्यांसमोर दबून वगैरे वागत नाही. माझं म्हणणं आहे की हे मुळातलं चांगलं चिन्ह आहे, कारण की मुळी लोक हे या देश नावाच्या प्रॉपर्टीचे मालक आहेत आणि सरकारी अधिकारी आनंदाने त्यांचे सेवक आहेत, या गोष्टीचा उलट अभिमान बाळगून काम करायला पाहिजे. पण कोकणच्या माणसामध्ये निर्भयपणा प्रसंगी फटकळपणात रूपांतरित होतो. काही वेळा असं बोचरं किंवा पु ल देशपांडेंनी अंतू बर्वामध्ये छान वर्णन केल्यासारखं असं एक तिरकसपणा त्याच्यामध्ये, असे सगळे अनुभव घेत आणि तरी त्यातला आनंद, त्यातलं जे लोकांशी नातं दृढ होत जातं. तरीसुद्धा मी वेळोवेळी पाहत आलो की समजा पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीचे कार्यक्रम असले, हौसेनी प्रशासकाला त्या कार्यक्रमाला बोलवलेलं असलं, माझा कटाक्ष असायचा की आपण वेळेतच पोचलो पाहिजे. आणि सुदैवाने आपल्या राष्ट्रीय जीवनामध्ये त्या निदान पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला वेळा पाळण्याची सुद्धा एक शिस्त आहे, त्यातलं पावित्र्य आहे. पण काही वेळा अशा प्रकारच्या काही शाळा पातळीच्या कार्यक्रमांना हे घडायचं, ते म्हणजे येणारे म्हणे तथाकथित मोठे मोठे पाहुणे व्यासपीठावर आणि सावलीत असणार आणि बिचारी मुलं मुली समोर उन्हामध्ये, तो आलेला वरिष्ठ तथाकथित पाहुणा वेळेत आला म्हणजे मिळवली नाही तर ती मुलं मुली उन्हात बसलेली.
मी तर माझ्या परीने वेळा पाळल्याच आहेत, पण मग रत्नागिरीत काम करताना मी काही वेळी गंमतसुद्धा केली. ती म्हणजे त्या कार्यक्रमाची व्यवस्था मी तिथे पोचल्यावर सांगून सगळी बदलून घेऊन मुलं मुली सावलीत बसतील आणि आम्ही मोठे म्हणवणारे म्हणे प्रमुख पाहुणे वगैरे काय ते त्यांच्याशी आम्ही उन्हात उभं राहून बोलू. हे मी करवून घेतलं, पण अधिकाऱ्याकडनं आदेश आला की लोकं करतात. तसा गाव पातळीला जर भेट झाली तर तसा गावाकरता तो एक एक प्रकारचा सणच असतो की जिल्हा परिषदेचा सर्वात वरिष्ठ अधिकारी थेट आमच्या गावात आला आणि लोकांना सर्वसाधारणपणे त्याचा आनंदच असतो. अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवलं म्हणजे मिळवली की लोकांना असा आनंद व्हावा असं आपलं वागणं पाहिजे. पण म्हणजे असा गावात गेलो ग्रामपंचायत तर पाहायचो मी की समजा मध्ये अशी सतरंजी घातलेली, स्त्रिया त्यावर मांडी घालून बसलेल्या असायच्या आणि पुरुष मंडळी अशी भोवती असलेल्या खुर्च्यांच्यावर बसलेल्या आहेत. कारण अनेकदा नकळतसुद्धा एक सामाजिक स्तर किंवा विषमता जी नेणिवेच्या पातळीवरून सुद्धा व्यक्त होते त्यातले प्रकार. मग मी रत्नागिरीत काही वेळ ही पण गंमत केली गाव पातळीला, की असं गेलो बसलो की मी सांगायचो की महिला सगळ्या उठून खुर्च्यांवर बसा आणि पुरुष सगळे मांडी घालून ऐकून घ्यायचे गंमती. आता मनात कोणी धुसफूस केली असली तर मला कल्पना नाही. म्हणजे स्त्रीचं समाजातलं समान समतापूर्ण सन्मानाचं स्वातंत्र्य असलेलं सुरक्षेचंही स्थान. आणि आता नवी जागृती त्या सुमाराला येतही होती, ती मला जिल्हा परिषदेचं कामकाज करताना जाणवत होती. असं सर्व छान चालू असताना एके दिवशी मला थोडासा एका अधिकाऱ्याचा फोन आला. त्यांनी रत्नागिरी जिल्ह्यात काम करणाऱ्या एका ग्रामसेवक, म्हणजे तो गाव पातळीचा ग्रामीण विकास खात्याचा कर्मचारी, म्हणजे तो जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत येतो, तर या अधिकाऱ्यांनी थेट त्याचं नाव घेऊन मला सांगितलं की तो करप्ट आहे आणि त्याच्याविरुद्ध ॲक्शन घ्या. मी तो फोन ऐकला आणि मुद्द्याचा तपास करायला गेलो. तपासामध्ये असं दिसून आलं की ग्रामसेवकांनी गाव पातळीला दारिद्र्य निर्मूलनाच्या ज्या अनेक योजना आहेत त्यातले एकीचं नाव I R D P, integrated rural development programme, एकात्मिक ग्रामीण विकास योजना, याखाली दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबाला कर्ज आणि सबसिडी अनुदान असं दोन्ही मिळून समजा एक दोन म्हशींच्या करताचं आर्थिक मदतीचं प्रकरण तयार केलं जातं. त्यामध्ये कुठेतरी दोन म्हशी दोनापेक्षा जास्ती जणांना पुन्हा पुन्हा विकल्याचे व्यवहार दाखवले गेलेत.
संकल्पना म्हणून म्हणायचं तर दुर्दैवाने I R D पीमध्ये सुद्धा भ्रष्टाचार भरपूर आहे आणि हा जो निम्म फंडिंग कर्ज रूपाने ते दीर्घकाळचं कमी व्याजाचं आणि निम्म फंडिंग अनुदान रूपाने, तर एकूण देशाचा अभ्यास केला तर I R D पीमध्ये ओतलेली पंच्याऐंशी टक्के रक्कम निर्लेखित, म्हणजे ती फेडण्यात आलेली नाही, जी फेडली पाहिजे ती निर्लेखित, फेडण्याचंच नाही आहे. आणि खरंच ज्या वर्गासाठी ही योजना चालू तर खरंच त्याच्या फायद्यातून किती जणं दारिद्र्य रेषेच्या वर आले तर एक थंब रूल म्हणून म्हणता येईल की देशाची सरासरी बहुधा पंधरा टक्क्यावर निघते. आणि कुठेतरी सरकारी कर्जसुद्धा फेडण्यासाठी नसतंच, त्यामुळे कर्ज आणि अनुदान मिळून I R D पीचं प्रकरण करायचं, कोणत्या तरी दोन म्हशी घेतल्यासारखं दाखवायचं आणि पुढे काहीतरी होतं आहे तर त्यातलं अनुदान तर घेतलं मिळालेलंच आहे, कर्ज पुढे यथावकाश बुडायचं आहे किंवा दरवेळी काही विशिष्ट काळाने ही कर्ज सगळी निर्लेखित करा, राईट ऑफ, अशा मग चळवळी पण चालू होतात. काहीसं चित्र तर हे आहे, पण एका विशिष्ट प्रकरणात जर मला कोणी अशा प्रकारची पूर्वसूचना दिली तर न्यायबुद्धी अर्थात हे सांगते की ती नीट तपास कर त्याचा. तेव्हा या संबंधित अधिकाऱ्यांनी तसं सांगितल्यावर मी प्रत्यक्ष त्या गावात जाऊन मूळच्या फायली, मूळची कागदपत्रं, कोणत्या त्या दोन म्हशी इथपर्यंतचा तपास करून काढलं की त्या प्रकरणात भ्रष्टाचार तर झालेला आहे, पण हा जो ग्रामसेवक आहे तो त्यामध्ये सामील नाही एवढंच नाही तर उलटे त्या ग्रामसेवकांनी योग्य वेळी जी योग्य पावलं उचलली त्यांनी तो भ्रष्टाचार पकडला गेला. म्हणून मी जरा विचारात पडलो की असं असताना हा वरिष्ठ अधिकारी कसं काय म्हणतोय. तर मी एकदा त्यांना फोन करून म्हणालो की मला तर असं असं हे दिसतंय. काहीसा चिडल्यासारखा तो अधिकारी मला म्हणला की त्याला करा सस्पेंड, निलंबित, आणि नाही तर असा त्याचा सगळा टोन आणि इत्यादी होता. मला लक्षात आलं की इस दाल में कुछ काला है. मग जर आणखी खोल तपास केला तेव्हा दिसून आलं की हा ग्रामसेवक ग्रामसेवक संघटनेचा एक पदाधिकारी होता आणि खरं म्हणजे उलट काही अयोग्य गैर अपेक्षा एकूण ग्रामसेवक संघटनेने धुडकावून लावल्या होत्या. त्या लावण्यामध्ये या ग्रामसेवकाचा हिस्सा होता आणि हा संबंधित अधिकाऱ्यांनी मग दम दिला होता की तुझ्याकडं मी बघतो, तुला माहीत नाही मी कोण आहे, माझे संबंध तुझ्याकडे मी बघतो. म्हणून त्यांनी आधी मला हे सांगितलं. सगळा तपास केल्यावर माझ्या न्यायबुद्धीने जेव्हा सांगितलं की नाही, त्या संबंधित ग्रामसेवकाचा दोष नाही आहे, तर हातातोंड नाकातोंडाशी पाणी आल्यावर माकडीण जशी पिल्लाला पण पायाखाली दाबते तसं काही मला वागता येणार नाही. आणि आधी काही सरकारी यंत्रणेतले वरिष्ठ असोत आणि नंतर मग काही राजकीय दबाव पण येणं चालू झालं तर जाऊ द्या, आपण कशाला अंगावर घ्यायचं आहे. शेवटी प्रश्न एका ग्रामसेवकाला निलंबित करायचं आहे ना, तर मला नाही अशी भूमिका नाही घेता येणार, असं वागता नाही येणार आहे. माझ्या मते तो ग्रामसेवक पण माणूस आहे, त्याला पण कुटुंब आहे, मुलं बाळ आहेत. मुख्य म्हणजे जर त्यांनी गैर नाही केलेलं तर कशा कशासाठी आणि का म्हणून मी त्याला निलंबित करू. त्यामुळे अर्थात मी भूमिका घेतली की याला निलंबित करण्यासाठीचे तर काही पुरावे नाहीत, आहेत ते उलटे आहेत. मला या अधिकाऱ्यांनी एकदा सांगितलं की मैत्रीमध्ये मी सांगतोय तोवर करा, नाहीतर तुम्हाला करावं तर लागणारच आहे. ते ठीक आहे. काही दिवसांनी मला संबंधित मंत्री महोदयांचा फोन आला, नाव घेऊन की तो जो ग्रामसेवक आहे त्याला निलंबित करा. मला हे माहिती होतं की हा वरिष्ठ अधिकारी आणि हे मंत्री महोदय यांची बरीच जुनी एकमेकांची दोस्ती आहे, त्या भरोशावर तर या अधिकाऱ्याचं जे काही चाललं होतं ते चाललं होतं. मला जेव्हा हे मंत्री महोदयांचा फोन आला आणि म्हटले निलंबित करा, मी सौम्यपणेच त्यांना सांगितलं की मी जो तपास केला आहे तो पाहता तर त्याला निलंबित करायचं काही कारण दिसत नाही, पण आपण मंत्री महोदय आहात, आपण म्हणत असाल तर मला तसा लेखी आदेश करा. आणि मग मी सोबत एक लेखी नीट अहवाल ग्रामीण विकास खातं, हे संबंधित मंत्री महोदयसुद्धा त्या ग्रामीण विकास खात्याचेच मंत्री होते. थोड्या दिवसांनी मला मंत्रालयातून एक फोन आला एका ग्रामीण विकास खात्यातल्याच उपसचिवांचा. ते स्वतः मूळचे संगमेश्वरचे होते आणि वयाने माझ्यापेक्षा त्या खूप मोठे. मला ते एक प्रकारच्या वडीलकीच्या प्रेमाने म्हणले की धर्माधिकारी साहेब, तुम्ही जिल्ह्यात आल्यापासून आमचंसुद्धा तुमच्यावर लक्ष आहे आणि काम खूप चांगलं चाललं आहे, पण आता काही जे दुखावले ते तुम्हाला जरा अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत तर सावध राहा. मला यांनी सावधगिरीचा इशारा काय दिला की मला निरोप त्यांनीच दिला होता, पण तो निरोप देतानासुद्धा सावधगिरीचा इशारा दिला की नागपूरला विधानसभेचं अधिवेशन चालू होतं. अधिवेशनाच्या शिस्तीनुसार कोणत्या खात्याचे प्रश्न कोणत्या दिवशी विधिमंडळामध्ये चर्चेला येणार त्याची एक शिस्त ठरलेली असते. तर मला या ग्रामीण विकास खात्यातल्या उपसचिवांचा फोन आला की तुमच्या त्या ग्रामसेवकाला निलंबित करणे आणि त्यातला एकात्मिक ग्रामीण विकास योजनेतला भ्रष्टाचार यावरचा एक विधानसभा प्रश्न L A Q legislative assembly question जरा काही संबंधित आमदारांनी मांडलाय. मला या उपसचिवांनी सावध केलं की एकतर तुम्हाला नागपूरला बोलवलं आहे, कारण की नागपूरचं विधानसभा अधिवेशन चालू होतं, विविध खात्यांची नागपूर कॅम्पसुद्धा आहेत आणि तुम्हाला तिथे मंत्री महोदयांना ब्रीफिंग देण्यासाठी बोलवले, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी विधानसभेमध्ये हा प्रश्न येणार होता. मी रत्नागिरीत, उपसचिव माझ्याशी बोलतायत मुंबईतून, काळ तो, आणि मला की निरोप हा की मला संध्याकाळी मिळतोय निरोप, सहा सव्वा सहा वाजत आले होते की तुम्हाला उद्याच्या सकाळी नऊ वाजता मंत्री महोदयांनी नागपूरच्या त्यांच्या कॅम्पवर आधी भेटायला ब्रीफिंगला हा प्रश्न उद्या विधिमंडळामध्ये चर्चेला येणार आहे. मला उपसचिवांनी सांगितलं की तुम्हाला लटकवण्यासाठीची ही योजना आहे. आणि योजना काय की विचारणाऱ्यांनी विधिमंडळ प्रश्न विचारायचा, मंत्री महोदयांनी त्याला उत्तर दिलं तर विधानसभेच्या पटलावर त्याची चर्चा सुरू करायची आणि त्या चर्चेला उत्तर म्हणून मग मंत्री महोदयांनी आम्ही संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करू. आता I S अधिकाऱ्यावर राज्य सरकार किती कारवाई करू शकते त्याला मर्यादा असते, पण त्रास होईल, हॅरॅसमेंट होईल एवढं करू शकतं. पण ही सर्व कल्पना मला या उपसचिवांनी दिली की बच के रहना. आता आधीचं वर्ष मी मुख्य सचिवांचा विशेष कार्य अधिकारी होतो, त्यामुळे सगळं जी ए डी सामान्य प्रशासन विभाग सगळं ओळखीचंच होतं. त्यामुळे मला आजच्या संध्याकाळी सहा वाजता जरी कळलं तरी रोज सकाळची एक फ्लाईट मुंबईहून नागपूरला जायची, तिच्यामधली माझी एक सीट, सरकारनेच दिलेल्या गाडीने रात्री प्रवास करून मध्यरात्री पोचलो नवी मुंबईच्या कोकण भवनचं रेस्ट हाऊस आहे तिथे, आणि पुन्हा रात्री एक चार साडेचार तास झोपून उठून विमानतळावर फ्लाईटनी नागपूर, तिथून थेट मंत्री महोदयांच्या कॅम्पवर. मी पोचलो तेव्हासुद्धा एक साधारण साडेआठ झाले होते आणि मोठ्या हॉलमध्ये अनेक जण बसले होते, तसा मी पण बसलो. नऊच्या सुमाराला हे संबंधित मंत्री महोदय पांढरा शुभ्र खादीचा पायजमा कुर्ता, खादीची टोपी, आणि मी सांगतो की त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये एक सात्विकतासुद्धा, तर ते असे आले, लोकशाहीतला एक अत्यंत योग्यचे संकेत म्हणून माझ्यासहित आम्ही सगळे उभे राहिलो. तो त्यांच्या लोकप्रतिनिधी असणे, त्यातही मंत्री महोदय असणे ह्याला व्यक्त केलेला एक आदर आहे. उभे राहिलो. त्यांनी काहीशा करड्या सुरात विचारलं, अविनाश धर्माधिकारी आलेत का? तर मी सावकाश पुढे होऊन सांगितलं की हो मी आलो आहे. ते मला म्हणले, त्या ग्रामसेवकाला निलंबित करणार का नाही तेवढं सांगा.
मी म्हणालो की साहेब थोडासा मला खुलासा, ही मी फाईल घेऊन मला त्यांनी तोडलं मध्ये आणि मला म्हटले ते जास्ती काही नको, त्याला निलंबित करणार का तेवढं सांगा. असं त्यांनी दुसऱ्यांदा म्हणल्यावर मग मी सांगितलं नाही निलंबित करणार. थोडे असे थांबले आणि मग मला म्हणाले का का नाही करणार? तर मी म्हणालो मी तेच तर सांगायला आपल्याकडे वेळ मागतोय. त्यानुसार आम्ही अँटी चेंबरमध्ये जाऊन बसलो. सगळे मूळचे कागदपत्र, फायली आणि सगळा तपास दाखवून मी त्यांना या तुम्ही म्हणता या विशिष्ट प्रकरणात तर भ्रष्टाचार झालेला नाही हे सांगितलं. मंत्री महोदयांचं सुद्धा आकलन बद्दल आदर बाळगावा लागेल की त्यांनी ते सगळं मान्य केलं आणि तसे थोड्याशा आश्चर्याने म्हणले की आश्चर्य मग हे कसं काय. मग मात्र मी तसं मोकळेपणाने त्यांना सांगितलं की हा जो कोणी संबंधित अधिकारी त्याची जिल्ह्यातल्या ग्रामसेवक संघटना आणि त्या संघटनेचा हा पदाधिकारी याच्याशी काहीशी खुन्नस झाली होती, त्याचं म्हणणं होतं बघून घेईन. मी मंत्री महोदयांना हे सुद्धा सांगितलं की जर या एका प्रकरणातला असलाच भ्रष्टाचार तर तो त्यावेळचे साधारण पाच किंवा साडेपाच हजार रुपयांचा होईल. मी म्हणालो की हा पुढे त्याचा तपास आणि हे सगळं याचा एव्हानासुद्धा खर्च वीस हजारापेक्षा जास्ती झाला असेल. मुद्दा कळल्यासारखं तेही माझ्याकडे बघून हसले. पण एक प्रकारे राजकीय संस्कृतीची सुद्धा ही प्रगल्भता मानावी लागेल की या मुद्द्यावर पुन्हा म्हणून कधीही कसल्याही प्रकारचं माझ्यावर दबावसुद्धा आला नाही आणि मला हे Conscience प्रिन्सिपल वापरावं नाही लागलं. शासनामध्ये त्याला मोल आहे अत्यंत आणि महाराष्ट्र, भारत आणि जगाच्या पातळीला आहे. खरा त्या Conscience प्रिन्सिपलचा आणखी एक अर्थ आहे की सरकारी अधिकारी त्याच्या कृत्याला जबाबदार पण आहे. म्हणण्याचा अर्थ हा आहे की सरकारी अधिकारी असं नाही म्हणू शकत मी यंत्रणेमध्ये एका ठिकाणी काम करतो, मी जे केलं ते मला वरिष्ठांनी दिलेले आदेश होते, मी ते पाळले. तर तू पाळले तर त्याचा अर्थ आहे की त्याची जबाबदारी तुझीच आहे, त्या कर्माचा हिशोब तूच द्यायचा आहे. मला वरिष्ठांचे आदेश होते म्हणून मी ते पाळले, याखाली तुला पळवाट वापरता येणार नाही. दुसऱ्या महायुद्धामध्ये जर्मनीमध्ये अनेक अधिकाऱ्यांनी ज्यू जर्मन ज्यूंच्या ज्या कत्तली केल्या आणि दुसऱ्या महायुद्धानंतर त्यांना पकडून खटल्याला सामोरं करण्यात आलं, त्यावेळी त्यांनी घेतलेली भूमिका होती की आम्ही युनिफॉर्ममधले आम्ही अधिकारी आहोत, वरिष्ठांचे आदेश पाळणं आमचं काम आहे, त्यामुळे आम्ही जे केलं त्याला आम्हाला जबाबदार धरता येणार नाही. कायद्यानुसार आदेश देणाऱ्याची जबाबदारी अर्थातच जास्ती आहे, प्राथमिक आहे, पण तू जर ते पाळलेस तर त्याचा अर्थ आहे की त्याला तू पण जबाबदार आहे. म्हणून हे Conscience, सदसद विवेकबुद्धी हे प्रशासन चालवतानाचं सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचं असं आद्य तत्त्व आहे. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.